सकल मराठा समाज Khamgaonच्या वतीने छत्रपती शिवरायांचा तसेच थोर महापुरुषांचा अवमान करणाऱ्या राज्यपाल भगतसिंह कोश्यारी तसेच भाजपा प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांचा जाहीर निषेध करीत या दोघांवर कठोर कारवाई करणे करिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उपविभागीय अधिकारी खामगाव यांच्यामार्फत निवेदन सादर करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कार्यक्रमात राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी संपूर्ण विश्वाचे, अखंड हिंदुस्थानाचे व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा अवमान करणारे वक्तव्य केले आहे. सदर राज्यपाल कोश्यारी यांनी या अगोदर राजमाता मा जिजाऊ, छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय महिला शिक्षणाचा पाया रचणाऱ्या आद्य महासेविका सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भात सुद्धा अवमानजनक वक्तव्य केले होते. ही व्यक्ती ज्या संविधानिक महत्त्वाच्या पदावर विराजमान आहे त्या पदाचा सन्मान न ठेवता, समाज भावनांचा आदर न करता थोर पुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करीत आहेत. त्यामुळे समाज भावना दुखावल्या जात आहेत. अशी बेशिस्त वागणारी व्यक्ती ही अशा महत्त्वाच्या पदावर विराजमान करण्याच्या लायकीची नाही, म्हणून राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी तमाम शिवप्रेमीची जाहीर माफी मागावी व आपल्या राज्यपाल पदाचा राजीनामा स्वतःहून द्यावा. राजीनामा देत नसतील तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बेशिस्त माणसाला राज्यपाल पदावरून निष्कासित करावे. तसेच भाजपा प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी सुद्धा छत्रपती शिवरायांबद्दल अवमानजनक उद्गार काढले, म्हणून या थोर महापुरुषाचा अवमान करणाऱ्या दोन्ही व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. असे न झाल्यास मराठा समाज बांधव Khamgaonच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनातून जर कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व राज्यपाल भगतसिंह कोश्यारी हे जबाबदार राहतील, असे सकल मराठा समाजाच्या वतीने व शिवप्रेमींच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.
निषेध करतो आणि आमच्या महाराजांचा अपमान केल्यावर आम्ही कदापिही सहन करणार नाही. वेळ आली तर आम्ही जन आंदोलन सुद्धा करू शकतो. आम्ही पूर्ण मराठा भगिनी आमच्यासोबत मराठा बांधव आम्ही सगळे मिळून आम्ही आंदोलन करायच्या तयारीत आहे. माननीय मोदी साहेबांनी यात लवकरात लवकर कुठला निर्णय आहे तो द्यायला पाहिजे. नाही दिला तर आम्ही जसं 1 लाख मराठा जसं निघालो होतो तसं आताही निघायला तयार आहे. आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर याच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी.
एक मराठा.